मंडळी नमस्कार. मानसिक आरोग्य दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आता मानसिक आरोग्याच्या शुभेच्छा मंडळी, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना अर्थ त्याचा उलगडणार नाही, परंतु गेल्या भागामध्ये मी याचं स्पष्टीकरण देखील दिलेलं होते की मानसिक संतुलन बिघडणं ही जागतिक समस्या झालेली आहे. आणि जागतिक समस्या म्हटलं की त्याच्यातून आपण वेगळं असं सुटू शकत नाही. ही घरोघरची समस्या आहे आणि ती समस्या का निर्माण होते, मानसिक संतुलन का बिघडतं, याची सहा वेगवेगळी कारणं जी आपल्या सर्वांशी संबंधित आहेत. आणि त्याबाबत मला प्रतिक्रिया देखील अनेक लोकांनी भरभरून प्रतिसाद आणि प्रतिक्रिया दिल्या होत्या. आणि मग हे संतुलन जे ढासळतं आपलं, हे साध्या साध्या गोष्टीमुळे ढासळतं, याची काय कारणं असतात याचा तर आपण विचार केला, पण त्याच्यावर उपाय कोणते केले पाहिजेत जे की साधे सरळ आहेत. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून मी साध्या आणि सोप्या भाषेमध्ये जे की सर्वसामान्य लोकांपासून उच्च विद्याविभूषित लोकांपर्यंत सर्वांना समजेल अशा भाषेमध्ये माझा माझं संभाषण, माझा संवाद मी करण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून सगळे लोक यामध्ये सहभागी होतील. मंडळी, मानसिक आरोग्याशी संबंधित जे घटक आहेत, ते आपलं जीवन भावनिक, मानसिक, सामाजिक आणि कौटुंबिक या चार गोष्टींमधून विणलेलं असं असतं. चार गोष्टी आणि सगळं आपलं संपूर्ण आयुष्य या चार गोष्टी भोवती फिरत असतं. एका गोष्टीचा दुसऱ्या गोष्टीवर निश्चितपणे प्रभाव आणि परिणाम होत असतो. म्हणून मी काही उपाय आपल्याला सांगेन. सहा कारणं मी गेल्या भागात सांगितले होते का मानसिक संतुलन ढासळतं. मंडळी, पहिला उपाय, साधे साधे उपाय मी सांगेन. पहिला उपाय, आपण स्पष्ट बोलत नाही आणि मग स्पष्ट न बोलल्यामुळं ते तसंच आपल्या मनामध्ये साचून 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 त्याचं भांडवल होतं आणि मग आपण ते तसंच मनावर घेतो.
आपण स्पष्टपणे नकार देत नाही, होकारही देत नाही. एखादं काम आपल्याच्याने जर होत नसेल तर ते होत नाही असं देखील सांगत नाही. आपण अव्वाच्या सव्वा कशाचेही सोंग आणण्याचा प्रयत्न करतो. मंडळी, मान्य आहे, चंगळवाद आहे, भौतिकवाद आहे, सर्वत्र सगळे स्पर्धा सुरू आहे, त्याच्यामध्ये खोटं बोलण्याची सुद्धा स्पर्धा सुरू आहे. परंतु आपण किती खोटं बोलायचं, कधीतरी आपल्याला खरं बोलावं लागेल. मंडळी, मी आता असं म्हणत होतो की आपल्या सभोवताली जो परिसर आहे, जो समाज आहे, आपण असा विचार करायला पाहिजे. आपण स्पर्धा करत असताना कुणासोबत करतोय? आपल्यापेक्षा जे वरिष्ठ आहेत, मग पैशाने असतील, बुद्धीने असतील, पदाने असतील, मान्य आहे आपल्याकडे योग्यता खूप मोठी आहे, पण दुर्दैवाने काही गोष्टी आपल्याला प्राप्त झाल्या नसतील. म्हणून आपण त्या ज्याला प्राप्त झालेलं आहे त्याच्या सोबत जळफळाट करून आपलं मन जाळून घेण्यात काही अर्थ नाहीये. आणि इथंच गल्लत होते. आपल्याला एखादी गोष्ट प्राप्त जर झाली नसेल आणि ती दुसऱ्याला मान्य आहे, ते तो आपल्यापेक्षा कमी गुणवत्तेचा असेल, मग ही गुणवत्ता ठरवतं कोण? ही गुणवत्ता ठरवायचा अधिकार आपल्याला दिला कोणी? आणि गल्लत इथं होते. आणि त्यामुळे आपण पहिली गोष्ट, स्पर्धा ही स्वतःसोबत केली पाहिजे. आपल्यामध्ये कमतरता काय आहेत आणि आपल्यामध्ये उणीवा काय आहेत, आपल्यामध्ये गुणवत्ता कोणत्या प्रकारची आहे, त्यावर जास्तीत जास्त भर देण्याचा प्रयत्न आपण नेहमीच केला पाहिजे. एखादा विरंगुळा आपल्याला असला पाहिजे आणि विरंगुळाचं रूपांतर छंदामध्ये झालं पाहिजे. मग एखाद्याला स्वयंपाक करण्याचा छंद असू शकतो, तो छंद आपण जरूर जोपासला पाहिजे. चांगली भाजी बनवता आली पाहिजे, चांगली भजी करता आली पाहिजे, चांगल्या पोळ्या, पुरणपोळी आणि वेगवेगळे स्वीट आहेत. हा विरंगुळा मी म्हणतो. व्यसनाच्या आहारी लोक जातात. मानसिक विकलांगतेकडे वाटचाल करत असताना लोक वेगवेगळ्या व्यसनाच्या आहारी जातात आणि हे व्यसनाच्या आहारी गेल्यानंतर मग ते शृंखला सुरू होते, मग ते व्यसन सुटत नाही. एकीकडं टेन्शन आलं म्हणून व्यसन माणूस करतो, मग ॲडिक्ट होतो आणि स्वतःचं आयुष्य संपवून टाकतो आणि सगळ्या जगाला एक दिवस गुड बाय करतो. आपल्या भोवताली आपण अनेक उदाहरणं अशी बघितली. म्हणून आपण चांगले स्वच्छंदी जीवन जगण्यासाठी नेहमी प्रयत्न केला पाहिजे. एखादा तरी छंद आपल्याला असला पाहिजे, व्यायामाचा. आपलं वय कितीही असू द्या, आपल्याला विनोदी बुद्धी आपल्याकडे असली पाहिजे. विनोद विनोद करायचा म्हणजे लोक हसवण्यासाठी नाही, तर सहज मनमुराद संवाद त्यामधून झाला पाहिजे. संवाद आपल्याला करता आला पाहिजे, एकमेकाला बोलता आलं पाहिजे, एकमेकांची चौकशी आपल्याला करता आली पाहिजे, खळखळून हसता देखील आलं पाहिजे. हसण्याचे वर्ग मोठमोठ्या शहरामध्ये, पाश्चात्य देशामध्ये हसण्याचे क्लासेस घेतले जातात मंडळी. ही वेळ आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आणि आपल्या समाज व्यवस्थेमध्ये आणखी तरी आलेली नाहीये. भविष्यामध्ये ती जरूर येईल. हे असंच जर वातावरण राहिलं तर भविष्यामध्ये आपल्याला फक्त तोंडात घास घालायचं ठेवतील, सगळं आहे, सगळं आहे, मात्र आपलं मन ठिकाण्याला नसेल. आणि जेव्हा मन ठिकाण्याला नसेल ना, तेव्हा आपलं मानसिक संतुलन पूर्णतः बिघडलेलं असेल, आपल्याला वेड लागलेला असेल, आपल्याला विनाकारणच भास होतील, आपला निद्रानाश होईल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत. म्हणून व्यवस्थित आहार आपण घेतला पाहिजे. शुद्ध सात्विक आहार आपला असला पाहिजे. शुद्ध सात्विक याचा प्रत्येकानुसार अर्थ वेगवेगळा असू शकतो. शुद्ध सात्विक म्हणजे शाकाहारी का मांसाहारी मग करायचं नाही का, ते मी ते सांगण्याच्या भानगडीत मी पडणार नाहीये मंडळी. शुद्ध आहार जो आपल्या शरीराला पचनी पडतो, जो आपल्याला सहन होतो आणि ज्यामुळे आपल्याला चांगलं वाटतं असा आहार जो आपल्याला आवडतो. मग त्याच्यासाठी महागडं आणि तेलकटच खावं असं काही नाही मंडळी. काही शरीर प्रकृतीला तेलकट देखील पचतं, ते रुचतं, ते त्यांनी खावं. आहार घेतल्यानंतर योग्य वेळेला झोपलं पाहिजे, रात्रीचं जागरण नको. आणि सकाळी लवकर उठून थोडेसे योगासन, थोडासा व्यायाम. मान्य आहे आपण धावपळीत खूप आहे, पण अशा वेळेमध्ये वेळेत वेळ काढून किमान दहा मिनिटं आपल्या शरीरासाठी दररोज सकाळी प्रातः काळामध्ये फक्त दहा मिनिटं मंडळी आपण स्वतःसाठी वेळ द्या, चिंतन करा. चिंतन हे मानसिक विकलांगपणापासून वाचवण्याचं एकमेव साधन आणि माध्यम आहे.
आपल्याला चिंता करता येते का? चिंता आणि चिंतन, चिंता विनाकारण नाही, फक्त मी गोळाच करणार आहे आज, ही चिंता नाही. चिंतन करता आलं पाहिजे. माझ्या हातून काही चांगली कामं होतील का आज? दिवसभराचं नियोजन मला करता आलं पाहिजे. आणि घरी आल्यानंतर कुटुंबासोबत मन मोकळ्या गप्पा, दहा मिनिटं जरी गप्पा मारण्यासाठी दिली तरी सुद्धा एक रिफ्रेश आपलं मन होतं. आणि मन फ्रेश झाल्यानंतर, ताजंतवानं झाल्यानंतर त्याचे सगळे रक्तप्रवाहावर सकारात्मक परिणाम होत असतात. म्हणजे भविष्याची चिंता करायचीच नाही असं नाही, भविष्याची चिंता जरूर करा. भविष्यावर चिंता करण्यापेक्षा भविष्य कसं असेल यावर चिंतन करा, मार्ग काढा, पुढच्या पिढीला सांगा ही वास्तविकता आहे, तू काय करायचंय, म्हणजे त्यालाही त्याच्या भविष्याची चिंता वाटणार नाही, तो देखील त्याने काय केलं पाहिजे याचं चिंतन करेल. आपल्याकडे किती आहे आणि आपलं आपण आपण ते सांभाळायचं आहे कसं, हे देखील पुढच्या पिढीला आपण सांगितलं पाहिजे. या माध्यमातून हळूहळू हळूहळू पुढच्या पिढीवर संस्कार देखील होतात. मंडळी, संस्कार म्हणजे दुसरं तिसरं काहीच नाही. कुटुंब कुटुंबामध्ये खेळत बागडत असताना लहान लेकरावर जे निर्माण होणारं वळण आहे, आपण सहजपणे म्हणतो मुलाला, अरे मोठ्या माणसाला एकेरीने बोलायचं नाही, मग तो बोलत नाही. कारण त्याच्यासाठी परमात्मा परमेश्वर तो जो लहान आहे लहान आहे तोपर्यंत आई आणि वडील हे दोघं परमेश्वरापेक्षाही जास्त किंमत त्याच्याकडे असते. म्हणून आपण त्याच्यासोबत मैत्रीत्वाचे संबंध ठेवले पाहिजे. त्यामुळे आपल्या मनाला नंतर खूप संवेदना, चांगल्या प्रकारच्या आनंद देणाऱ्या भावना निर्माण होतील. मंडळी, असे खूप विषय आहेत, खूप हा डीपमध्ये विषय आहे. फक्त कौटुंबिक वातावरण, मित्रपरिवारातलं वातावरण आपल्याला ते सांभाळता आलं पाहिजे. एवढाच आजच्या भागापुरता आपण विचार करूयात. आपण व्यायाम केला पाहिजे, आपण एखादा विरंगुळा, आपल्याला एखादा छंद असला पाहिजे, मग ते संगीत ऐकण्याचा असेल, एखादे राग रागदारीचा छंद आपल्याला असला पाहिजे. प्रातः काळामध्ये आपण कोणतं संगीत, भक्ती संगीत ऐकलं पाहिजे. असं संगीतामुळे अगदी असे अनेक उदाहरण आहेत मंडळी की जगातले अतिशय वेडे झालेले माणसं हे देखील दुरुस्त झालेले आहेत, मूळ पदावर आले. आणि आपण तर जिथे जागते अतिशय समाजामध्ये प्रतिष्ठेने वावरणारे सन्मानित मानव आहोत. मंडळी, आता विषय निघाला म्हणून सांगतो, प्रतिष्ठा आणि मानसिकता याचा अर्थार्थी काही संबंध नाही. खूप प्रतिष्ठो प्रतिष्ठित असलेली लोक मानसिक वेडसरपणासारखं बोलतात, वेड लागल्यासारखं बोलतात. मंत्री काहीच्या काही बरळत सुटतात आणि त्यांना मंत्री केलं जातं. त्याच्यावर वेगळा मी राजकारण ह्या विषयावर वेगळा एक व्हिडिओ जरूर बनवणार आहे. आणि म्हणून आपणा सर्वांसाठी आरोग्य, आपलं मानसिक आरोग्य जर चांगलं राहिलं तरच आपलं शारीरिक आरोग्य चांगलं राहील. आणि कोणत्याच गोष्टीने खचून जायचं नाही, सकारात्मक विचार कायम करायचा. काहीतरी होणार आहे. आजचा दिवस जसा सूर्योदय झालेला आहे तसा सूर्यास्त देखील होणार आहे. अंधार पडलेला पुन्हा सूर्योदय होणार आहे. आणि कधी मंडळी विचार करत असताना जाता जाता मी एवढंच सांगेन की आपण परिस्थितीने आपल्यापेक्षा जे खालचे आहेत, ज्यांना राहायला घर नाही, जे रस्त्यावर झोपावं लागतं, त्यांचा विचार करून जर आपण आपला दिनक्रम दररोजचा दररोज केला, आपल्या सुविद्य पत्नीला, आपल्या लेकराबाळांना जर आजचा दिनक्रम आपण सांगितला तर आपल्या हातून वाईट गोष्टी देखील होणार नाहीत. मंडळी, स्वतःला भ्या, स्वतःची भीती, स्वतःच्या चारित्र्याची भीती, स्वतःच्या व्यक्तिमत्वाची भीती, माझं जर नाव खराब झालं तर माझं कसं होईल या भीतीने काहीतरी चांगली कामं करा. आणि मंडळी, जे लोक भ्रष्टतेने वागतात, स्वैराचार करतात, अतिशय अतिशय हुकुमशाही पद्धतीचं वागणं त्यांचं आहे, एक वेळ अशी येते मंडळी, त्यांना ते जेव्हा पदावर नसतील ना, त्यांची जेव्हा उतरकळा असते, त्यांना नमस्कार देखील कुणी करत नाही आणि अशा वेळेला ते मानसिक विकलांग होतात. वेड लागतं त्यांना, वेड लागतं. आणि मग त्या अशाच अवस्थेमध्ये दुरावस्था त्यांच्या शरीराची, त्यांच्या मनाची होते. आणि ते मग इतक्या प्रतिष्ठेमध्ये, इतक्या मोठेपणामध्ये राहिलेले एक दिवस मरून जातात. आणि लोक म्हणतात, बरं झालं, बरं झालं तो मेला, त्याने आम्हाला खूप त्रास दिला होता. असं मंडळी आपल्यावर वेळ येऊ द्यायची नसेल तर आजच्या मानसिक आरोग्य दिनाच्या दिवशी शुभेच्छा देत असताना मला एवढंच सांगायचं आहे की स्वतःची काळजी घ्या, स्वतःसोबत स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या, तुमच्याशी संबंधित असलेले जेवढे लोक आहेत त्या सर्वांची काळजी घ्या. काळजी करू नका.
काळजी घ्या, त्यांच्यावर प्रेम करा, त्यांना जपा, पशुपक्षावर प्रेम करायला शिका. त्या माध्यमातून तुम्हाला एक एक चांगल्या प्रकारची अनुभूती मिळेल आणि मनाला एक संवेदना, एक चांगल्या प्रकारची एक संवेदना, अनुभूती, आनंदाचे क्षण असे बल्कमध्ये कधीच मिळत नसतात मंडळी. एक आता दिवाळी येऊ घातलेली आहे, दिवाळी येते, अशा वेळेस गोरगरिबाला जो गरजवंत आहे त्याला खरंच दोन घास जर खाऊ घालता आले तर, कुठंतरी जायचं, कुणाला तरी मिष्टान्न द्यायचं आणि तिथे फोटो काढायचे, ते मिष्टान्न देखील ते खात नाहीत मंडळी. असं करू नका. म्हणून असं असंच आपलं जीवन हे आपण असलोत काय नसलोत काय जगाचं काही बिघडणार नाही. तरी आपण स्वतःची काळजी, स्वतःचं मन प्रफुल्लित ठेवण्यासाठी अनेक गोष्टी आहेत, त्यातल्या थोड्या थोड्या जरी करता आल्या तरी खूप आहे. म्हणून आपणा सर्वांना पुन्हा एकदा आपल्या मानसिक आरोग्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. नमस्कार.